बारागाव बौद्ध पोर्णिमा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. आज घडीला देशभर भगवान तथागतांनी सांगितलेल्या वर्षावास हा ज्ञान संपादनाच्या कार्यक्रमाची मालिका सर्वत्र चालू असून याचाच एक भाग म्हणून जालना जिल्ह्यातील तालुका जालना धानोरा येथे 12 गाव एकत्र येऊन हा पौर्णिमेचा कार्यक्रम राबवला जात आहे. 12 गावातील उपासक उपासिका बुद्धांचे तत्त्वज्ञान आत्मसात करण्यासाठी पांढरे वस्त्र परिधान करून एकत्र येऊन विविध मान्यवर उपस्थित राहून या समूहाला मार्गदर्शन केले. यावेळी बौद्ध समूहाला मार्गदर्शन करण्यासाठी जालना जिल्ह्यातील मान्यवर सुरेश खंडाळे हे यावेळी आवर्जून उपस्थित होते. माननीय सुरेश खंडाळे राजकीय पक्षाशी संबंधित जरी असले तरी एक चारित्र्य संपन्न, उच्च कोटीचे आचरण करणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा आहे. त्यांच्या शुद्ध आचरण शैलीमुळे त्यांना मानणारा जिल्ह्यात एक वर्ग सामावलेला आहे. बारागाव बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण बुद्ध धम्माच्या मांडणीने उपस्थितांची मने जिंकली. त्यांनी भाद्रपद पौर्णिमेचे विशेष महत्त्व सांगितले. तसेच ते बोलताना पुढे म्हणाले की बुद्ध धम्म हाच मानवाचे कल्याण करणारा आहे. पंचशिलाचे आचरण केल्यासच तो बुद्ध अनुयायी होऊ शकतो. आजच्या धकाधकीच्या काळात बुद्ध धम्मच मानवाला निरव शांतता देऊ शकतो, असंही त्यांनी स्पष्टीकरण दिलं. या सुंदर आयोजन धानोरा उपासक उपासिकांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी जिल्हा नेते सुरेशजी खंडाळे, सुभाष मागाडे, पूजाराम कदम, सुंदर कदम, नरिमन कदम, भगवान कदम, संदीप साळवे, नागराव साळवे, सुभाष साळवे, संजय साळवे, विठ्ठल साळवे, सुभाष मागडे, विज्ञान साळवे, बाबासाहेब साळवे. तर सूत्रसंचालन नंदू साळवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संदीप साळवे यांनी केले.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या विचारांना अभिवादन करून आजच्या मौजे धानोरा येथील 12 गावच्या पौर्णिमाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित असलेले आमचे सोनारामजी कदम साहेब, सरपंच, माजी सरपंच, पॅन्थरचे जुने नेते माननीय सुभाषजी गाडगे साहेब, सर्व गावातील प्रमुख उपस्थिती, संयोजक संदीप साळवे आणि सर्व परिवार, साळवे परिवार सर आणि संपूर्ण 12 गावामधून आलेले उपासक, उपासिका, बालक आणि बालिका, आज 12 गावच्या पौर्णिमाच्या निमित्ताने मला या कार्यक्रमात सहभागी होता आलं, म्हणून मी स्वतःला एक भाग्यशाली समजतो आणि म्हणून मला खरंच एक आनंद होत आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आता हे सुरुवातीला जे सांगितले तर 1984ला 12 गावाची बुद्ध पौर्णिमा सुरू झाली आहे. तर 1984 28च्या नंतर वजिरा बोधीनी या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भंते वजिरा बोधी यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये हे वातावरण निर्माण करून त्याच काळामध्ये बऱ्याच बांधवांनी जे कोणी दारू पित होते, ज्यांना अजून कोणी काही व्यसन होतं, ते व्यसनमुक्त सुद्धा खऱ्या अर्थानं 1984 पासूनच ते सुरू झालेले आहे. आणि त्या प्रवाहामध्ये आमच्या जिल्ह्याचे नेते शिवाजीराव आदमाने, मी स्वतः त्या काळामध्ये प्रचंड वेळ या 12 गावच्या पौर्णिमेच्या निमित्ताने कार्यक्रमामध्ये दिलेला आहे. आणि तेव्हापासून तुम्ही अविरतपणे हा कार्यक्रम आमच्या भागामध्ये सध्या बंद पडलेला आहे, काही भागात चालू आहे, परंतु हे कार्यक्रम होणं अत्यंत आवश्यक आहे. असे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि ह्या कार्यक्रमाचे जो उद्देश आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात जास्त आपल्याला देण कोणती जर दिली असेल तर तो आपल्याला बौद्ध धम्म दिलेला आहे. हा एक विज्ञानवादी धम्म असून हे एक तत्वज्ञान आहे आणि हे तत्वज्ञान जो शिकेल त्याचं मंगल झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांना सुख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी शक्ती भगवान बुद्धाच्या पंचशील तत्वात, अष्टशील आणि संपूर्ण बुद्धाच्या विचारामध्ये आहे. 12 गावाच्या 12 महिन्याला पौर्णिमा करण्याचा जे अर्थ आहे की ज्या गावामध्ये हा कार्यक्रम होत असेल ते गाव आवर्जून जो कार्यक्रम करतात ते खरंच भाग्यशाली आणि त्यांना चांगली बुद्धी लाभलेली आहे. कारण आपल्याला बुद्ध तत्वज्ञानाशिवाय पर्याय नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये आज तुमच्या इथं जी भाद्रपदची पौर्णिमा होत आहे, त्या भाद्रपद पौर्णिमेच्या निमित्ताने तथागत भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये काही प्रसंग झालेले आहेत, अनेक प्रसंग आहेत. ज्यावेळेस भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं आणि त्या प्राप्तीच्या नंतर कपिलवस्तूमधून निमंत्रण आलं की बुद्ध घरी आले पाहिजेत. आईची भावना, त्यांच्या पत्नीची भावना, राहुलची भावना, आई आणि वडील यांची भावना आणि पूर्ण कपिल वस्तूची भावना की सिद्धार्थ गौतम हे बुद्ध झाल्याच्या नंतर आपल्या कपिल वस्तूला आले पाहिजे, त्यांचे पाय या वस्तीला लागले पाहिजे आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद घेता आला पाहिजे. ही भावना ज्यावेळेस कपिल वस्तूची झाली, बुद्धाला निमंत्रण देण्यात आलं आणि बुद्ध कपिल वस्तूमध्ये गेले. ज्यावेळेस आपल्या घरी गेले त्यावेळेस ती भाद्रपदची पौर्णिमा होती आणि याच पौर्णिमेला ज्यावेळेस त्यांची पत्नी यशोधरेने राहुलला वारसा मागितला की तुम्ही राहुलला काय देणार आहेत, त्यावेळेस भगवान बुद्धांनी सांगितलं की माझा विचाराचा आणि ज्ञानाचा वारसा आहे आणि या वारसापेक्षा दुसरा वारसा मी काही देऊ शकत नाही. आणि याच भाद्रपद पौर्णिमेला पुत्र राहुल यांनी दीक्षा दिली आणि संघामध्ये सामील झाले. म्हणून या भाद्रपद पौर्णिमेला अत्यंत महत्व आहे. या भाद्रपद पौर्णिमेला राजा प्रसेनजित आणि बुद्धाची भेट झाली. प्रसेनजितला ज्यावेळेस कन्या झाली आणि संपूर्ण राज्यामध्ये दुखवटा पसरल्यासारखं झालं आणि याच दुःखामध्ये ते बुद्ध ज्यावेळेस आले जेतवनामध्ये, राजाला माहित होतं प्रसेनजित राज बुद्धाची भेट घेतात. बुद्धाने विचारलं की तुमचा चेहरा दुःखी का आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला कन्यारत्न प्राप्त झालेली आहे आणि मला मुलगा हवा पाहिजे होता. त्यावेळेस बुद्धाने सांगितलं, राजा, तू ज्यावेळेस तुला कन्या झाली म्हणून तू नाराज आहेस, पुत्र झाला नाही म्हणून तू प्रचंड नाराज आहेस, पण त्या कन्याविषयी सांगत असताना, महिलाविषयी सांगत असताना बुद्ध म्हणतात, अरे ही कन्या ही बहुरंगी आहे, हिला माता होता येतं, हिला पत्नी होता येतं, हिला बहीण होता येतं. ह्या संपूर्ण मनुष्य जीवनामधलं सगळ्यात जास्त नातं टिकविण्याचं, त्याला वाढविण्याचं, त्याला माया लावण्याचं काम जर कोण करत असेल तर ती कन्या करत असते. म्हणून या पृथ्वी तलावर कन्या हीच महत्वाची आहे आणि कन्या हीच भाग्यशाली आहे.
आणि म्हणून बुद्धाने सांगितलं की कन्याशिवाय हे नाही, मार्ग नाही. आज तिच्या पोटी एखादा पुत्र प्राप्त झाल्याच्या नंतर या तमाम मनुष्य सेवाची सेवा करण्यासाठी, या तमाम जगात चांगलं निर्माण वातावरण होण्यासाठी ज्यावेळेस आई आपल्या बाळाला लहानचं मोठं करते, ती वाढवते, त्यावेळेस त्या काय कष्ट घ्यावं लागतं त्या बाळाला मोठं करण्यासाठी, ते फक्त त्या मातेला माहीत राहतं. पुरुष काही जन्मातून ज्ञानवंत होत नाही, त्याला मोठं करावं लागतं, त्याची टाळू भरावं लागते, त्याचं लहानचं मोठं करावं लागतंय. आणि मोठा झाल्याच्या नंतर त्याला जे ज्ञानाचे संस्कार त्याला मिळतात, सुरुवातीला त्याच्या आई हीच गुरु आहे. आणि म्हणून एक चांगला संस्कार रत्न पुत्र प्राप्त झाल्याच्या नंतर तो या देशाची, राष्ट्राची सेवा करून एक महामानव होऊ शकतो, ते फक्त आपल्या आईच्या पोटी. आणि म्हणून तू नाराज होऊ नकोस. त्यावेळेस प्रसेनजीतचा डोक्यामध्ये प्रकाश पडला, उजेड पडला आणि त्यांनी त्या कन्याचं स्वागत केलं, बुद्धाला नमन झाले आणि आनंद उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न केला. ती ही भाद्रपद पौर्णिमा. अजून एखादा या प्रसंग सांगत असताना.